आज माझ्या सेवापूर्तीचा हा निरोप समारंभ. खरंच अक्षरशः मी भारावून गेलो. मला वाटलंही नव्हतं का माझ्या हे चिमुकले सुद्धा माझ्यासाठी एवढं करतात. हे सर्व टीम वर्क आहे, एकट्याचं नाही. हेडमास्तर एकटा काहीच करू शकत नाही. मी माझ्या सहकार्याने नेहमी म्हणायचो, यश आलं हे तुमचं, अपयश फक्त डोमाळे सरचं. शाळेचा विकास करत असताना मी एकट्याने नाहीच केलं, मी आत्ता सांगितलं, मी फक्त मार्गदर्शक त्याच्या मागं उभा होतो. खरी मेहनत तर माझ्या या चिमुकल्याने केली आणि त्याच्यापेक्षा माझ्या शिक्षकाने केली, माझ्या सहकार्यानं, माझ्या भावानं केली. त्याच्या मेहनतीमुळेच विलास डोमाळे मोठा झाला. तालुकास्तरीय खेळ घेतले, गावातून प्रचंड उत्साह या अगोदरच घेतले होते, मला वाटते सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव त्या काळामध्ये. पण आम्ही अठरा एकोणीसला दोन फरवरी अठराला एकोणीसला तालुकास्तरीय खेळ घेतले. का गावातून वर्गणी, जिकडून तिकडून वर्गणी, गावातला प्रत्येक नागरिक वर्गणी, जिथं गेलं तिथं नाही हा शब्दच नाही. अशा या सर्व जडणघडणी त्यावेळची समिती, बालूभाऊ मोरले आणि त्यांची पूर्ण टीम यांचं सहकार्य, या सर्व गोष्टीतून त्यावेळेचे दोन हजार अठरा एकोणीसचे तालुकास्तरीय खेळ आपण यशस्वी, खूप यशस्वीपणे पार पाडले. आणि त्यात पहिल्यांदा म्हणजे मी आलो त्या मुख्याध्यापक म्हणून पहिल्यांदा आपल्या शाळेला जनरल चॅम्पियनशिप मिळाली. त्यानंतर एकोणीस वीस वीस एकवीस कोरोना होता, खेळ होऊ नाही शकले. परत मग नंतर आपण बावीस तेवीसला खेळ घेतले. त्यात सुद्धा तुमच्या गावकऱ्याच्या सर्व सहकार्याच्या चिमुकल्याच्या भरोश्यावरच ते सुद्धा खेळ सक्सेस झाले आपले. त्यावेळेस आपले जे शिओ साहेब, एस डी ओ मॅडम वगैरे सर्व आले होते. त्यानंतर आपण बावीस तेवीस मध्ये जिल्ह्यामध्ये प्रथम झेप या प्रकल्पामध्ये प्रथम क्रमांक आला. हे सहकार हे माझ्या सहकार्यांचीच मेहनत होती. त्यानंतर महादीप आहे, दरवर्षी विद्यार्थी येत गेले, विमानवारी करत गेले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा, Khartade सर आणि या सर्व आमच्या सर्व बंधूंना मेहनत घेऊन सर्व ऑनलाईन करून तालुक्यातून प्रथम क्रमांक आणि जिल्ह्यातून तिसरा क्रमांक मिळवला. त्यानंतर P M Shri school, P M Shri दोन वर्षाची वाटचाल, या वाटचालीमध्ये आपल्या शाळेचं रुपडं पूर्ण पालटून गेलं. पण हे जे मी जे सर्व सांगत आहो, हे जे कर करत आलो, हे माझे एकट्याचं कामच नाही. मी तर फक्त नाम मात्र आहो, इथं नाम मात्र होतो फक्त, मी याच्या सोबत होतो, पण खरी मेहनत या चिमुकल्याची आणि या माझ्या सहकार्याची.
माझ्या शाळेला हा जो मोठा बदल घडला याच्यात या ग्रामपंचायतचा खूप मोठा वाटा आहे. सरपंच कैलास भाऊ मुनीश्वर आणि त्यांची पूर्ण टीम, या टीमनं सतत गेल्या चार वर्षात किंवा त्या अगोदर सुद्धा अगोदरच्या टीमनं सुद्धा शाळेसाठी भरपूर योगदान दिलं, भरपूर मदत दिली. त्यामुळेच आपण शाळेमध्ये एवढा मोठा बदल झाला. त्यानंतरचे आपले उपक्रम आले, या सर्व उपक्रमात शाळेचा दिवसेंदिवस विकास होत गेला आणि तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात आपल्या शाळेचं नाव. मी तर असं म्हणतो, महाराष्ट्रात एवढी सुंदर ग्रामपंचायत नसेल, त्या ग्रामपंचायतनं शाळेला एवढा मोठा निधी दिला. मी या सर्वांचे खूप खूप ऋणी आहोत, खूप खूप आभारी आहोत. आणि माझ्या ज्या जडणघडणीमध्ये अहो दोन हजार सॉरी एकोणीसशे पंच्याण्णवला ज्यावेळेस मी इथं आलो, तीन वर्ष इथं गावात राहिलो, त्यावेळेस मी या गावचा परि परिवाराचा एक एक कसं एक झालो हेच मला माहित नाही. एवढं माझ्यावर गाव ओतप्रोत प्रेम करायचे. आताही कोणा कोणाला जरी फोन केला तर फोनवर सुद्धा इथे माझ्या येते, अशा प्रकारचं माझ्यावर प्रेम आहे. या गाव या गावातील नागरिकांना माझ्यावर खूप प्रेम केलं, आपुलकी दाखवली. या गावचं, या ग्रामपंचायतचं, या आपल्या व्यवस्थापन समितीचं ऋण केव्हाच फेडू शकणार नाही. आणि त्यानंतर सुद्धा माझ्या लहान भावाच्या हातून शाळेची दिवसेंदिवस प्रगती होत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि हे ऋण माझ्या शिक्षकाचं सुद्धा, ज्यांनी मला सहकेलं सहकार्य केलं, हे मी फेडू शकणार नाही. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.